Ratnagiri जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेच्या माध्यमातून 1037 कोटींची गुंतवणूक होणार आहे. Ratnagiri उद्योजकांसाठी उद्योग हब बनत चालली आहे. पर्यावरणपूरक उद्योग प्रकल्प, त्याबरोबरच पर्यटन प्रकल्पासाठी महिलांनी आता पुढे आलं पाहिजे, असं आवाहन उद्योगमंत्री डॉक्टर uday samant यांनी केलं आहे. Ratnagiri शहरातील स्वयंवर मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेचं उद्घाटन डॉक्टर uday samant यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेला जिल्ह्यातील उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आजच्या Ratnagiri जिल्ह्याच्या उद्योग परिषदेमध्ये 1037 कोटीचे MOU आज आम्ही जिल्ह्याच्या स्तरावर केले, स्थानिक लोकांमध्ये केलेले आहेत. सुप्रिया केमिकलचे जे मालक आहेत वाघ म्हणून, त्यांनी जवळजवळ 500 कोटी रुपयाची गुंतवणूक Ratnagiri मध्ये लोटे परशुरामला करण्याचा निर्णय घेतला आहे. MSMEमधले जवळजवळ 550 कोटी रुपयाचे MOU आज आम्ही केलेत. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं आमचं टार्गेट 115% Ratnagiri जिल्ह्याचं पूर्ण झालं आहे. सबसिडी देण्याचं प्रमाण आमच्याकडे 98% आहे, ते महाराष्ट्रात एक नंबरला आहे. आणि मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा उद्योग जगताच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा आहे. कोकाकोलासारखा प्रकल्प Ratnagiri मध्ये आला आहे, VIT सेमीकंडक्टरसारखा प्रकल्प Ratnagiri मध्ये आलेला आहे, धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर Ratnagiri मध्ये येतं आहे, निबे डिफेन्स क्लस्टर Ratnagiri मध्ये येतं आहे. पण मला असं वाटतं की हा MSMEचा जो बेस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि Ratnagiri च्या MSMEजमध्ये जवळजवळ 1037 कोटी रुपयाची गुंतवणूक पुढच्या वर्षभरामध्ये होणार आहे आणि याच वर्षी होणार आहे अशातला भाग नाही. मागच्या वर्षी जे आम्ही परिषद घेतली होती त्याच्यातनं देखील सुमारे 1000 कोटीचं एक्सपान्शन Ratnagiri मध्ये झालं होतं. त्याच्यातलं 700 कोटी रुपयाची अंमलबजावणी झाली, 300 कोटी रुपयाची अंमलबजावणी पुढच्या वर्षभरामध्ये पूर्ण होईल. आणि म्हणून आजचा हा उद्योग विभागाचा कार्यक्रम आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीनं महत्त्वाचा होता.
उद्योग विभागानं सुरू केलेल्या या उपक्रमाचं उद्योजक जगतानंही स्वागत केलं आहे.
Supriya life science limited company ही basically API, active pharma ingredients, म्हणजे औषध निर्माण क्षेत्रामध्ये जो कच्चा माल लागतो ते उत्पादन करण्याचं काम करतं. आणि कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहेत ते 20% भारतामध्ये पाठवले जातात आणि अराऊंड 80% जे कच्चा माल आहे तो परदेशामध्ये वेगवेगळ्या जवळजवळ 87 देशामध्ये कंपनीतर्फे पाठवला जातो. आणि औषध निर्माण क्षेत्रामध्ये एक अग्रगण्य कंपनी आणि बरेचसे प्रॉडक्ट जे आमचे मोनोपॉली टाईपचे प्रॉडक्ट्स आहेत आणि कंपनीची अत्यंत प्रगतीपथावर असून डॉक्टर सतीश वाघ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या दोन कन्या डॉक्टर सलोनी वाघ ज्या मॅनेजिंग डायरेक्टर आहेत आणि शिवानी वाघ या जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर यांच्या नेतृत्वाखाली कंपनीची विजयी घोडदौड चालू आहे. ह्यावर्षी आपण जवळजवळ 700 करोडचं टार्गेट अचीव केलेलं आहे कंपनीने रेव्हेन्यू ग्रोथमध्ये. आणि महाराष्ट्र सरकारच्या योजना आहेत की गुंतवणुकीसाठीचा, त्याच्यामध्ये 2025 जे उद्दिष्ट होतं महाराष्ट्र शासनातर्फे, त्याच्यामध्ये आपण जवळजवळ 550 करोडचं गुंतवणूकसाठी MOU सादर केलेला आज. तर uday samant साहेब जे उद्योगमंत्री आहेत महाराष्ट्राचे आणि पालकमंत्री ratnagiri चे, तर त्यांच्या हस्ते आज MOU जे आपण साईन केलेलं आहे.
MOU झाला आहे तो पारस ice factory MIDC Lote Parshuram plot number G 16. Sir, फार सुंदर उपक्रम आपले उद्योगमंत्री साहेबांनी केलेला आहे, सामंत सरांनी. अतिशय MIDCच्या दृष्टीनं फार चांगले आम्हाला पालकमंत्री आणि उद्योगमंत्री मिळालेले आहेत आणि अतिशय दर्जेदार काम चाललेलं आहे. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. महिलांसाठी त्यांचं जे काही काम चाललेलं आहे तेही खूप छान आहे.
या गुंतवणुकीच्या माध्यमातून ratnagiri जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध व्हावेत हा या उपक्रमामागचा हेतू आहे, असंही uday samant यांनी यावेळी सांगितलं. मुश्ताक खान, my kokan, Ratnagiri.